हा आहे मानपाडा रोड आणि बाहेरच तुम्हाला ह्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतील. तर बघा खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि ह्या बाहेर डिस्प्लेला आहेत ना अशा मस्त सजवून ठेवलेल्या आहेत. आणि प्रत्येक मूर्ती आहे ना तुम्ही बघितला तर प्रत्येक मूर्ती वेगवेगळी आहे. तुम्हाला मी एक एक करून सर्व मूर्त्या दाखवते. ही मूर्ती तर पहा ना किती सुंदर आहे. बाजूलाच गौरी ठेवलेली आहे आणि ती पण मोरावरती बसली आहे. त्यानंतर हा गणपती बाप्पा तर बघाल म्हणजे आपल्या घरातला एक कर्ता पुरुष असतो ना त्याप्रमाणे वाटतंय. आणि बघा ना असं वाटतं की खरंच कोणतरी बसलेलं आहे. तर बघा किती सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्यानंतर इथे दगडूशेठ हलवाई आहे आणि पूर्ण डायमंडने सजवलेलं आहे. बघा किती सुंदर मूर्ती आहे. इथे बालाजीचं रूप घेतलेलं आहे. वन साईड बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्यानंतर इथे तर बघा पूर्ण व्हाईट कलरचा फेटा, पितांबर, शाल घालून हा गणपती बाप्पा पूर्ण सजवलेला आहे. हा गणपती बाप्पा कोळी लोकांचा आहे. बघा मस्त असा खेकड्यावरती बसलेला आहे. गळ्यामध्ये 50 तोळा वगैरे घालून आणि वरती बघा आई एकविरेची टोपी घातलेली आहे. किती सुंदर असं रूप आहे गणपती बाप्पाचं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या सर्व गणपती बाप्पांच्या मूर्त्या दाखवणार आहे. त्यासाठी मी आलेली आहे Jiyansh Kalaniketanमध्ये. हे कलानिकेतन डोंबिवली ईस्टला सहा गावला आहे. हनुमान मंदिरपासून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला Jiyansh Kalaniketan दिसेल आणि बाहेरच अशा या गणपती बाप्पांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तुम्हाला मी अजून एक लँडमार्क सांगते. इथे सहा गावचं शिवसेना ऑफिस आहे, त्याच्या समोरच हे Jiyansh Kalaniketan आहे. तर चला आता आपण आहे ना एक एक करून त्यांच्याकडे असलेल्या मूर्त्या पाहूया. चला आता इथे एवढ्या सुंदर मूर्त्या ठेवलेल्या आहेत, या एवढ्याच आहेत की अजून सुद्धा आहेत?
ह्या आपण सिलेक्टेड पीस ठेवलेले आहेत अशा आणि ह्याच्यापेक्षा सुंदरही काही मूर्त्या वरती आहेत.
अच्छा,
चला आपण वरती जाऊन पाहूया.
तर चला आता आपण वरती जाऊया आणि आपण पाहूयात की यांच्याकडे अजून कुठल्या मूर्त्या आहेत त्या सुंदर अशा. चला इथे या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, त्याच्या बाजूनेच वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर आता आपण इथून वरती जाणार आहोत. तर वरती पण पहा खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. म्हणजे तुम्हाला हवी तशी गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. आणि या गणपती बाप्पाच्या पाठीमागे जो रोड दिसतो तो आहे मानपाडा रोड. म्हणजे या मानपाडा रोडवरनं तुम्ही जात असाल गाडीने किंवा चालत तर तुम्हाला डिस्प्लेला आहेत ना या सहज या गणपती बाप्पाच्या मूर्त्या दिसतील. गाड्या थांबवून आहेत ना लोक इथे ह्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहतात. आता तुम्हाला ह्या ज्या मूर्त्या दिसत आहेत त्या 2.5 ते 3.5 फुटाच्या मूर्त्या आहेत आणि ह्या सर्व मूर्त्या आहेत ना सजवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे काहींना पितांबर आहे, शेला आहे, काहींना मुकुटला डायमंड केलेला आहे. तर ही एक मूर्ती बघू शकता, पूर्ण डायमंडने सजवलेली आहे. आता आपण यांच्या कलानिकेतनमध्ये आलेलो आहोत आणि आता इथे असलेल्या आपण मूर्त्या पाहूयात.
तर ही आहे दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची मूर्ती. त्यानंतर हा एक बाप्पा आहे. त्यांच्याकडे bal ganesh सुद्धा आहेत. म्हणजे काही जण आहेत ना bal ganesh बसवतात आणि यांच्याकडे ना तुम्हाला 2-3 टाईपमध्ये bal ganesh पाहायला मिळतील. तर हाही एक गणपती बाप्पाची मूर्ती पाहू शकता, खूप सुंदर आहेत. त्याच्यानंतर हा एक बाप्पा बघा, फक्त त्याला फक्त मुकुट आहे आणि ह्या बाप्पाला मोरपंख लावलेला आहे. तर बघा सुंदर अशा मूर्ती आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जर एकदम छोटी अशी मूर्ती पाहिजे असेल 1-1.5 फुटाची, तर ही मूर्ती पण बघा मस्त सजवून ठेवलेली आहे. इथे लालबागचा राजा म्हणजे काही जण लालबागचाच राजा बसवतात, तर त्यांच्यासाठी बघा खूप सुंदर अशी छोटीशीच मूर्ती आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला विदाऊट डायमंड मोठी मूर्ती पाहिजे असेल तर तीसुद्धा तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला डायमंड करून लालबागच्या राजाची मूर्ती पाहिजे असेल तर तीसुद्धा तुम्हाला मिळेल. तर ही मूर्ती ऑलरेडी बुक आहे, हे पहा. आणि जर तुम्हाला अशीच मूर्ती तर डायमंड करून पितांबर शेला वगैरे घालून पाहिजे असेल तर तीसुद्धा तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर एकदम बघा ना व्हाईट कलरचं पूर्ण वस्त्र म्हणजे पितांबर शेला फेटा घालून एकदम ऐटीत बसलाय हा बाप्पा. आणि हा बाप्पा सुद्धा बुक झालेला आहे, हे पहा. ऑलरेडी जर ही मूर्ती बुक असेल आणि तुम्हाला जर सेम टू सेम मूर्ती पाहिजे असेल तर ती लोकं अरेंज करतील आणि तुम्हाला मूर्ती देतील. पण समजा तशीच मूर्ती नाही मिळाली तर यांच्याकडे ना एकापेक्षा एक सुंदर अशा मूर्त्या आहेत, त्या आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ही एक मूर्ती बघू शकता, खूप सुंदर अशा एकाच कलरमध्ये सजवलेली आहे. आणि मस्तपैकी बघा ना ही जरी बघा ना चांदीची म्हणजे सिल्वर कलरमध्ये पूर्ण अशी काठ लावलेली आहे. शेला पण सिल्वर कलरमध्ये आहेत, म्हणजे असं दोन कलरमध्ये सजवलेले आहेत. त्यानंतर हा एक गणपती बाप्पा बघा, लालबागचा राजा आहे आणि पिंक कलरचा शेला आणि पितांबरमध्ये त्याला पूर्ण डायमंडने सजवलेला आहे. हा थोडा मोठा लालबागचा राजा आहे, म्हणजे 2.5 ते 3 फुटाचा हा लालबागचा राजाचा गणपती असेल. आणि याचं पितांबर तर बघा किती सुंदर आहे, बाजूला गदा आहे. त्यानंतर हातामधले डायमंड तर बघा किती सुंदर आहेत. तर असं खूप मस्त असा हा गणपती बाप्पा सजवलेला आहे. तर प्रत्येक गणपती बाप्पाचं रूप तुम्हाला वेगवेगळं पाहायला मिळेल. हा एक गणपती बाप्पा पूर्ण व्हाईट कलरमध्ये त्याला सजवलेला आहे, व्हाईट कलरचं धोतर आहे आणि व्हाईट कलरचा फेटा आणि त्यानंतर पैठणीचा इथे शेला घातलेला आहे. दगडूशेठ हलवाईची जर मोठी गणपती बाप्पाची मूर्ती पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि बघा पूर्ण डायमंड केलेली आहे. तुम्ही जर इथे गणपती बाप्पा पाहायला येते तर तिथे तुम्हाला सुटसुटीत अशा गणपती बाप्पा ठेवलेले पाहायला मिळतील. तर बघा एकाच रॅकमध्ये असे दोन गणपती बाप्पा ठेवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित त्यांना पाहू शकता. दुसऱ्या कलानिकेतनमध्ये गेल्यानंतर आहेत ना तुम्हाला असे हे एकाच रॅकमध्ये भरपूर असे गणपती ठेवलेले असतात, त्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित पाहता सुद्धा येत नाहीत. म्हणजे आपल्याला काय बघायचं असतं, गणपती बाप्पाचे डोळे, त्यानंतर हात, हे सर्व पाहायचं असतं, पण एकत्र ठेवल्यामुळे ना हे सर्व आपल्याला व्यवस्थित पाहता येत नाही. पण ह्या कलानिकेतनमध्ये ना तुम्ही बघू शकता कशा सर्व अशा सुटसुटीत अशा हे गणपती बाप्पांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आणि ही लोकं काय करतात, ज्या बुक झालेल्या गणपती आहेत ना त्यांचं दुसरं एक शॉप आहे तिथे नेऊन ठेवतात, त्यामुळे आपल्याला आहेत ना ज्या न बुक झालेल्या गणपती बाप्पा एकदम मस्तपैकी पाहता येतात. हा बाप्पा बघा पिवळ्या पितांबरमध्ये किती सुंदर दिसतोय आणि त्याला डायमंड जे केलंय ना ते पिंक कलरमध्ये केलंय, त्यामुळे अजूनच खूप सुंदर दिसतोय.
इथे पेशवा गणपती बाप्पा आहे आणि इथे एकाच बैठकीमध्ये इथे हे 4 गणपती बाप्पा आहेत आणि यांना वेगवेगळ्या पितांबर फेट्यामध्ये सजवून ठेवलेलं आहे. किती सुंदर वाटतंय पाहताना. आणि मेन म्हणजे ना हे रोज बघा ना ओरिजिनल वाटतंय. अजून वेगळ्या कलरमध्ये जर पितांबर फेटामध्ये पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर इथे बघा हे फर लावलेला आहे. तर सुंदर असे गणपती बाप्पा इथे सजवून ठेवलेले आहेत. हा पिंक कलरमध्ये आहे, ब्ल्यू कलरमध्ये. तुम्हाला जर वेगळ्या कलरमध्ये पितांबर पाहिजे असेल तर तो सुद्धा गणपती बाप्पा मिळेल. इथे तर हा गणपती बाप्पा बघा पूर्ण फेटा पूर्ण सजवलेला आहे, पितांबर आणि जास्वंदीच्या फुलावरती बसलेला आहे आणि हा शेला आहे. आणि या गणपती बाप्पाला केस सुद्धा लावलेले आहेत. पहा ना किती मस्त वाटतंय. असं वाटतं खरोखरच गणपती बाप्पा घरामध्ये येऊन बसलेला आहे आपल्या, असं वाटतंय. खूप सुंदर. त्यानंतर श्री स्वामी समर्थांचं रूप आहे. दादा तुम्ही या मूर्त्या कुठून आणल्यात?
ह्या मूर्त्या आपण काही पेणवरनं आणलेल्या आहेत, कारण पेणच्या मूर्त्या ह्या प्रामुख्याने सुंदर आणि सुबक असतात, म्हणून पेणच्या मूर्त्यांना प्रामुख्याने पसंती दिली जाते.
ओके. हो
तुम्ही पाहत असाल आपल्याकडे वेगवेगळ्या आसनस्थ झालेल्या वेगवेगळ्या मॉडेलच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इथे उपलब्ध आहेत.
हो.
म्हणून आपल्याकडे प्रामुख्याने लोक आवर्जून पहिल्या लॉटलाच बुकिंग फारशी झालेली आहे आणि अजूनही पुढचा लॉट आपल्याकडे येणार आहे पुढच्या आठवड्यात.
ओके. माझ्या पाठीमागचा गणपती बाप्पा तर पहा केवढा मोठा आहे. तर यांच्याकडे ना या साईजमध्ये पण गणपती बाप्पासुद्धा मिळतात. आणि बघा ना किती सुंदर आहेत. सिंपल आहे बैठक आणि पूर्ण असं डायमंडने सजवलेलं आहे आणि असं वाटतं की खरोखर तो आपल्याकडे ना कंटिन्यू बघतोय, एवढे सुंदर डोळे आहेत. यांनी मला सांगितले सर्वच गणपती बाप्पा दाखवू नका आमचे, काही काहीच दाखवा, कारण का त्यांनी काही गणपती बाप्पा एकच पीस आणलेला आहे आणि जर तुम्हाला तीच जर गणपती बाप्पाची मूर्ती आवडली तर परत तिकडनं तोच एक पीस घेऊन येता येणार नाही. त्यामुळे त्यांनी मला सांगितले की तुम्ही काही गणपती बाप्पा दाखवू नका आणि तुम्हाला जर हे सर्व गणपती बाप्पा पाहायचे असतील ना तर एकदा या Jiyansh Kalaniketanमध्ये या आणि तुम्हाला जी आवडेल ती मूर्ती तुम्ही इथे बुक करू शकता. हा एक गणपती बाप्पा पहा विदाऊट डायमंड आहे आणि किती सुंदर दिसतोय. आणि जर तुम्हाला जर डायमंडवाला गणपती बाप्पा नको असेल तर तुम्ही विदाऊट डायमंडवाली गणपती बाप्पाची मूर्ती पण घेऊन जाऊ शकता. तर बघा खूप सुंदर आहे. आणि जर तुम्हाला डायमंड करून पाहिजे असेल म्हणजे त्यांनी बघा ना हे पितांबरला कलर म्हणजे मॅच होईल तसे कलरचे डायमंड लावलेले आहेत. तर हा एक गणपती बाप्पा बघा, मगाशी मी तुम्हाला 4 गणपती दाखवलेले वेगवेगळ्या पितांबरमध्ये, त्यामध्ये ही मोठी साईज आहे. बघा खूप सुंदर आहे, पूर्ण व्हाईट कलरचं पितांबर, शेला आणि फेटा आहे. इथे 2 लालबागच्या राजाच्या मूर्त्या आहेत आणि त्या पण वेगवेगळ्या पितांबर शेल्याने सजवलेल्या आहेत. त्यानंतर इथे हा एक गणपती बाप्पा आहे. बघा अशी खरोखरची केस लावलेले आहेत, वरती फेटा आहे आणि गोल्डन कलरमध्ये इथे शेला आहे. या गणपती बाप्पाच्या पाठीमागे मोरपंखाने पूर्ण सजवलेलं आहे, डायमंड गोल्डन कलरचं पितांबर आहे, डायमंड आणि वरती बघा मोरपंख लावलेले आहेत.
अशा प्रकारचा गणपती बाप्पा आगरी कोळी लोकांमध्ये बसवला जातो. एका साईडला बघा 1-1.5 फुटामध्ये जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या बैठकीमध्ये गणपती बाप्पा पाहिजे असतील ना, तर इथे सर्व तुम्हाला असे वेगवेगळे गणपती बाप्पा पाहायला मिळतील. तर ह्या गणपती बाप्पाची पोज बघा किती सुंदर आहे. त्यानंतर पाठीमागे पण बघा गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. तर असे ना सुसुटीत असे वेगवेगळे गणपती बाप्पा ठेवलेत आणि काही काही गणपती बाप्पांची कमळावरती आहे. हा गणपती बाप्पा वाघावरती बसलेला आहे. हा bal ganesh आहे, चंद्रावरती बसला आहे. त्यानंतर ह्या गणपती बाप्पाची बैठक तर बघा किती सुंदर आहे. पिंक कलरचं पितांबर शेला घातलेला आहे. हा गणपती बाप्पा पूर्ण पिंक कलरच्या डायमंडमध्ये सजवलेला आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे डायमंड आवडले नाही तर तुम्हाला जसा पाहिजे तसा गणपती बाप्पा सजवून सुद्धा मिळेल. शाडूच्या मातीचे गणपती पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला या कलानिकेतनमध्ये मिळतील. आणि हे गणपती जे आहे ते 1-1.5 फुटाचे गणपती आहेत. दगडूशेठ हलवाई, सिंपल पोज घेतलेले गणपती बाप्पा, हे सर्व गणपती बाप्पा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि खाली पण इथे हे सर्व असे गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. आता मी इथल्या सगळ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या पाहिल्या, पण आता मला जर बुकिंग करायची असेल तर काय रेंजपासून गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत पण मूर्त्या येणार आहेत. ज्या सार्वजनिक मंडळाच्या आहेत त्या आपल्याकडे ऑलरेडी बुकिंगच आहेत, फक्त ते तिकडून येणार आहेत आणि त्यांची सजावट आपण इकडे करणार आहोत.
अच्छा.
आणि आपल्याकडे पेंटिंगच्या म्हटल्या मूर्त्या तर त्या आपल्याकडे 500 रुपयापासून तर 10,000 रुपयापर्यंत फक्त पेंटिंग मिळेल. आणि त्याच्यात तुम्हाला जर सजावट असेल, सेला धोतर हवा असेल, फेटा मारून हवा असेल तर आपल्याकडे 3,000पासून 25-30 हजारापर्यंत सुद्धा रेंज आहे.
ओके.
आणि जर कोणाला स्वतःच्या संकल्पनेतून कोणती मूर्ती साकारायची असेल किंवा सजावट करून घ्यायची असेल तर आपण तसं सुद्धा करून देणार, पण त्याचे चार्जेस एक्स्ट्रा द्यावे लागतील.
तर दादांनी आपल्याला सर्व इन डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की विदाऊट डायमंड आणि विथ डायमंड जर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती पाहिजे असेल तर काय चार्जेस आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला या कलानिकेतनमधल्या सर्व गणपती बाप्पांच्या मूर्त्या दाखवलेल्या आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.